Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हानिहाय युवक महोत्सव सुरू केला विद्यापीठानं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात. खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे की तळागाळात म्हणजे जे विद्यार्थी न्यूनगंडामुळे म्हणा किंवा कुठल्या परिस्थितीमुळे जे शहरातल्या युवक महोत्सवाला येऊ शकत नाही, ते जिल्हानिहाय इथे येऊ शकतात आणि इथून मग त्यांच्यात एक कॉन्फिडन्स निर्माण झाला की ते पुढेही जाऊ शकतील. खूप चांगला उपक्रम आहे आणि आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यात सामील झाले पाहिजे. यासाठी प्राध्यापकांनी, प्राचार्यांनी आणि त्यांच्या शिक्षण संस्थेने जास्त पुढाकार घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये तर कलागुण प्रत्येक कॉलेजमध्ये असतोच, तो त्यांच्या शिक्षकांनी ओळखला पाहिजे, तर याला जास्त मोठं स्वरूप येईल असं मला वाटतं.
आणखीन या युवा महोत्सवामध्ये आणखीन काय बदल होणं अपेक्षित आहे का विद्यार्थ्याकरिता?
बदल म्हणजे हेच की संघ व्यवस्थापकांना आधी माहित असलं पाहिजे की स्किट म्हणजे काय, माईम म्हणजे काय, एकांकिका म्हणजे काय, मृदुमूर्तिकला काय असते, स्टील स्पॉट फोटोग्राफी काय असते, या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आधी संघ व्यवस्थापकांना असलं पाहिजे. त्यासाठी काहीतरी एक मार्गदर्शनपर विद्यापीठाने काहीतरी केलं पाहिजे. मी आंबोरे साहेब तो मुद्दा मांडलेला पण आहे. जे काही उदार उदासीनता आहे ना कलेकडे बघण्याची, ती जर बाजूला ठेवली तर या युवक महोत्सवाला मोठं स्वरूप येईल आणि यातून चांगले कलावंत आणि चांगले वक्ते, चांगले नेते भविष्यात घडू शकतील.
खूपच आनंद आहे, अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय आणि अशीच दिवसेंदिवस ती संख्या वाढत जावो, द्विगुणित होत जावं अशी माझी इच्छा आहे.
याच्यामध्ये फंडिंग निर्माण त्यावेळेसच केलेलं आहे. आता देखील वाढवणं हे आवश्यक आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याकरता फंडिंग वाढवणं आणि या प्रोत्साहन देत असताना सगळ्या बाजूनी मजबूतीकरण करून एक नवीन मुलामुलींना ग्रामीण भागातल्या पुढे कसं जाता येईल, त्यांना कसं भाषण करता येतील, त्यांना खेळात प्रावीण्य कसं घेता येईल, या सगळ्या बाजूनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेच्या माध्यमातून आज चालू आहे. त्याच्यापेक्षा पुढे चांगलं व्हावं हे आमच्या तर ते शासनाच्या हातात. आम्ही त्या जेवढं द्यायचं होतं माझ्या त्या त्या बाबतीत चर्चा करत असताना मी व्यासपीठावर सांगितलं की ग्रामीण भागातल्या या अशा संस्था काम करतात त्यांना वाढीव निधी द्यावा, अशा प्रकारचं मी त्यावेळेस सांगितलं होतं.
परंतु ग्राम ग्राम स्तरावरती जे जे आर्थिक बाजूने सक्षम आहेत अशा मंडळाने असल्या मुलांना हेरावं आणि त्याला त्यांनी आर्थिक बळ द्यावं, जेणेकरून आपल्या भागातले कलावंत पुढे येईल. विद्यापीठाकडे जरूर आपण मागणी करू त्या मुलांना आर्थिक बोजा मदत त्यांच्याकडून व्हावी.
आताच आपण जर बघितलं की आजकाल अं, महाविद्यालयीन युवकांमध्ये आणि त्यातल्या त्यात ग्रामीण युवकांमध्ये कला आहेत किंवा त्यांच्याकडे टॅलेंट आहे, परंतु ते व्यक्त करण्यासाठी ते समोर येत नाहीयेत. आणि आपल्या अणदूरमध्ये एक शैक्षणिक वातावरण आहे, तर येणारी पिढी तरी किमान ह्या सगळ्या गोष्टी अवगत व्हाव्यात, त्यांना माहिती व्हाव्यात, या हेतून हा विडा उचलला आणि आपल्या शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर च्या जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाने हे शिवधनुष्य पेललं. त्याचं एकमेव की या परिसरामध्ये ही कला रुजावी आणि जास्तीत जास्त कलावंत या भूमीतून निर्माण व्हावे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
पाच सात वर्षापूर्वी आम्ही हा जिल्हास्तरीय युवक महोत्सव घेण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्या काळामध्ये तो फारसा सक्सेस झालेला नव्हता. परंतु आता विद्यापीठामध्ये महाविद्यालयाची संख्या जिल्हा वाईज खूप वाढलेली आहे. हे पाहता आम्ही परत एकदा धाडसाने निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्याला युवक महोत्सव झाला पाहिजे आणि जे संघ सहभागी होणार नाहीत त्यांना आम्ही दंड सुद्धा आकारलेला आहे. तर यावर्षी विद्यापीठाच्या प्रशासनाने एकच लाख रुपये मानधन देण्याचा निर्णय सुरुवातीला घेतलेला होता. सन्माननीय कुलगुरू विजय फुलारी सर यांच्याशी आम्ही व्यवस्थापन परिषदेमध्ये चर्चा केली आणि त्याचं मानधन या वर्षापुरती आम्ही दीड लाख केलेलं होतं या धाराशिव जिल्ह्यासाठी. तर इतर जिल्ह्यासाठी जिल्हा वाईज महाविद्यालयाची संख्या पाहून कुठे अडीच लाख, कुठे दोन लाख अशा प्रकारचं मानधन देण्यात आलेलं होतं. परंतु निश्चितपणाने हे यशस्वी पद्धतीनं आणि जास्तीत जास्त महाविद्यालये या युवक महोत्सवात सहभागी होत आहेत हे आम्ही विद्यापीठाच्या निदर्शनास आणून देऊ आणि दीड लाखाचं मानधन तीन लाख कसं करता येईल यासाठी आम्ही निश्चितपणाने व्यवस्थापन परिषदेमध्ये चर्चा करू आणि त्या पद्धतीने प्रशासनास निर्णय घेण्यास भाग पाडू. तसं विचार करता प्रत्येक विद्यार्थ्याकडून महाविद्यालय युवक महोत्सवाच्या नावाखाली म्हणजे विद्यापीठानेच ठरवून दिलेलं आहे तसं की फीस घेतली जाते प्रत्येक विद्यार्थ्याकडून. तर प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेतलेली फीस तरी किमान त्या महाविद्यालयाने त्या विद्यार्थ्यांवरती खर्च करावा अशी विद्यापीठाची अपेक्षा आहे. आणि थोडाफार खर्च संस्थेलाही महाविद्यालयालाही करावा लागतो आणि त्या पद्धतीने त्या संस्थेचं महाविद्यालयाचं पण नाव होतं ना.
मला सगळ्यात महत्वाचा आवड आवडणारा कलाप्रकार म्हणजे संगीत आहे आणि त्याबरोबर पहिल्यांदा मी प्रयोग केला तो मूक अभिनयचा, की मूक अभिनयातून आपल्याला आपलं जे काही म्हणजे भूमिका आहे ते सादर करण्यासाठी खूप मोठं कौशल्य लागतं. आणि हे सगळं करत असताना अडचण ही जाणवत होती की आपल्या भागातील जे पालक आहेत ते परवानगी देत नाहीत, मग पालकांशी संपर्क करून आपण विद्यार्थिनींचा सहभाग यामध्ये घेतलेला आहे.
आणि त्याचा परिणाम हा आहे की मुलींकडे खूप मोठं कौशल्य आहे, ते अ, स्पर्धेमध्ये यशस्वी होऊ शकतात. फक्त त्यांचं उशिरा जर का आपण त्यांना संधी दिली तर कदाचित त्यांना या संधीपासून अ, मुकावं लागतं. त्यामुळे सर्व पालकांना एक विनंती आहे की आपल्या मुलींना महाविद्यालयात पाठवा, त्यांच्यात फार मोठं कौशल्य आहे, त्यांच्यासोबत आम्ही आहोत, त्यांच्या कलागुणांना वाव द्यावं एवढंच महाविद्यालयाची अपेक्षा.
अतिशय सुंदर युवक महोत्सव झाला आणि ग्रामीण भागात किती कला आहे किंवा विद्यार्थी किती प्रतिभा संपन्न आहे त्याची एक झलक दिसली. छोटीशी एक खंत ही वाटते की आपल्या ग्रामीण भागात पालकांमध्ये अजून कलाबद्दल इतकं जागृती नाहीये, म्हणून पालक थोडे मुलांना पाठवायला अडवणूक करतात. त्यांचीही समस्या आहे की शेतकरी जे आहे तो व्यस्तच असतो आणि त्याला घरात खूप माणसं शेतासाठी लागतात, म्हणूनही कदाचित त्यांनी युवकांना अडवत असतील. पण एक विनंती आहे की ह्या पुढून तरी किमान आता हे उत्सव इतका मोठा बघितलाय तर ह्या पुढून तरी आपल्या मुलांना त्यांनी अशा समारंभात सहभागी होण्यासाठी पाठवावे आणि आम्हा प्राध्यापकांना सहकार्य करावं. मला लोकनृत्य आणि लोकसंगीत हे अतिशय आवडतं. ते आपल्या अंगातच भिनलेलं आहे. आपल्या अंगात भिनलं असल्यामुळे कदाचित आपला फार ओढा असतो, आपल्या जीन्स मध्येच ते आहे, म्हणून ते कला प्रकार मला अतिशय आवडतं आणि आपले विद्यार्थी पण त्यात फार ऍक्टिव्ह आहेत.